नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तिखट, झणझणीत आणि झटपट तयार होणारी मिरचीची भाजी बघणार आहोत. ही भाजी खास बेताच्या जेवणात किंवा रोजच्या जेवणात पोळीबरोबर छान लागते. चला तर बनवूया. यासाठी मी दहा ते बारा जाडसर आणि कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आणि त्यामध्ये चिरा पाडून त्याच्या बिया काढून त्याचे दोन तुकडे करून घेतले. नंतर दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये राई आणि जिऱ्याची फोडणी दिली आणि नंतर हिरव्या मिरच्या आणि थोडं मीठ टाकून चांगलं परतवून घेतलं. नंतर त्यामध्ये दोन ते तीन मीडियम कांदे उभे चिरलेले त्यात टाकले आणि चांगलं परतवून घेतलं. कांदा चांगला शिजण्यासाठी त्यावरती पाच ते दहा मिनटं झाकण लावून ठेवलं. पुन्हा दहा पाच ते दहा मिनिटांनी झाकण काढून त्यामध्ये चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा हळद घालून चा चांगलं परतवून घेतलं. नंतर त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट आणि दोन ते तीन उभे चिरलेले टोमॅटो, एक चमचा हिंग आणि दहा ते बारा पाकळ्या बारीक केलेली लसूण घालून ती चांगली परतवून घेतली आणि त्यावरती झाकण लावून दोन ते तीन मिनटं शिजवत ठेवली. दोन ते तीन मिनटानंतर झाकण उघडून त्यामध्ये वरून थोडी कोथिंबीर पेरली आणि अर्धा वाटी मिक्सरमध्ये बारीक केलेलं ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकलं आणि चांगली परतवून घेतली आणि थोडे पाच मिनटं भाजीला चांगली उकळी येऊ दिली. अशा प्रकारे आपली तिखट आणि झणझणीत मिरचीची भाजी तयार आहे. ती गरम गरम प्लेटमध्ये चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करावी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.